Chandrapur जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील माणिकगड डोंगरात हिंडगवरे समूहाने यावर्षीही मान्सून ट्रेकचे आयोजन केले. सोळा जणांचा समूह आणि तीन गाड्यांनी हा ट्रेक केला. पहिल्या दिवशी जंगुबाईच्या निसर्गनिर्मित गुहेच्या दिशेने स्थानिकांच्या मदतीने दगड आणि पाण्याने भरलेली नदी चढत पार केली. जंगुबाई ही आदिवासी गोंड कोलाम समाजाचे श्रद्धास्थान असून तिची मूर्ती प्रतिकात्मक असते. नदी व गुहा यांच्या दृष्टीने पवित्र मानली जाते. दुसऱ्या दिवशी दोनशे ते दोनशे पन्नास फुटांवरून कोसळणाऱ्या भीमलकुंड धबधब्याचे उलट्या दिशेने ट्रेकिंग करत मुखाजवळील प्रवाहाचा थरार त्यांनी अनुभवला. मग सदस्यांनी धबधब्याखाली उतरण्याचा थरारक अनुभव घेतला. हा ट्रेक धार्मिक, ऐतिहासिक आणि साहसी ठरला.
पावसाळी पर्यटन आपल्या इथे वाढायला पाहिजे. पुण्या मुंबईकडे जे प्रस्थ आहे की चला पावसाळी पर्यटनाला, तर ते सह्याद्री आहे तिथे, त्याच्यामुळे त्याची आपली मजा आहे. पण आपल्याजवळही फार मोठ्या डोंगररांगा आहेत, म्हणजे त्या सह्याद्री एवढ्या मोठ्या जरी नसल्या तरी कमी धोकादायक आहे आणि आनंद देणारे आहे. स्वच्छ नद्या आहे, खूप मोठे धबधबे आहे, ध धार्मिक स्थळं आहे आणि काही साहसी साहसी प्रयोग किंवा साहसी खेळही आपल्याला तिथे करता येऊ शकतात. तर आपण नक्कीच दर पावसाळ्यात तिथे जायला पाहिजे.